हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहतात. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ह्या वर्षी ना बरोबर 9 उपवास, 10व्या दिवशी आपल्या परड्या भरायच्या आणि 11व्या दिवशी दसरा असं आलं होतं. नाहीतर वर्षाला ना कधी 7 उपवास येतात, कधी 8 उपवास येतात, कधी आजचा उपवास करायचा का उद्या का उपवास करायचा, हे प्रत्येकाला कोडं पडतं.
काढायची.
पण ह्या वर्षी तसं नाही झालं. बऱ्याच वर्षातून ह्या वर्षी तसं नाही झालं की म्हणजे 7 उपवास आले आणि 8 उपवास आले. ह्या वर्षी बरोबर 9 उपवास आले. 10व्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून परड्या भरायच्या आणि 11व्या दिवशी दसरा असा आलेला आहे. तर मग ह्या वर्षी आम्हाला काही परड्या भरायच्या नव्हत्या, कारण आमची परडी सुतकात आहे, वर्षभर सुतकात असते आणि जेव्हा वर्ष श्राद्ध होईल तर तेव्हा परडी आपण तिथल्या जाऊन कलोळ्यातल्या पाण्यानं स्वच्छ धुवून आणायची आणि नंतर सवासणी वगैरे जेवू घालायच्या आणि नंतर आपली परडी आपल्याला म्हणजे जोगवा वगैरे मागायला, देवपूजा करताना तिथं ठेवायला तर त्याला अधिकार असतो, तोपर्यंत नसतो.
घट आमचा पुरा पातळ झालेला
त्यामुळे मग आमचीच परडी सुतकात असल्यामुळे मग दुसऱ्याच्या परड्या भरण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे आम्ही परड्या वगैरे काही भरल्या नाहीत. पण घरच्या देवाला आता घट बसवला आहे म्हणल्याच्यानंतर घरच्या देवाला तरी नैवेद्य दाखवायलाच पाहिजे. त्यामुळे मग इथं हरभऱ्याची डाळ मोकळी आणि आंबाड्याच्या भाजीचा मान असतो देवीला, त्यामुळे मग इथं आंबाड्याची भाजी वगैरे केली आहे आणि आता नैवेद्य वगैरे भरायला चालू आहे. आणि आता इथं नैवेद्य दाखवला आणि देवाला घरच्या तरी कमीत कमी घाटाला नैवेद्य असावा, त्यामुळे इथं घाटाला नैवेद्य दाखवला मी.
भगवते धियो न प्रचोदयात्.
ह्या वर्षी आमचा घट काय जास्त आला नाही, थोडासाच आला होता, तीच नव्हती जास्त ह्या वर्षी. त्यामुळे तर इथे ना माझा आवाज खूप छोटा आला होता, त्यामुळे मी इथला आवाज डिलीट मारला. खूपच छोटा आवाज आला होता, तर ते ऐकायला पण आलं नसतं आणि तुम्हाला वाटलं असतं की चोरून बोलते असं वाटलं असतं, एवढा छोटा आवाज येत होता, त्यामुळे मी इथला आवाज डिलीट केला. आणि आता इथं सकाळी सकाळी अगोदर माझी तयारी चालू आहे, गॅस वगैरे पुसायचे करायचे, कारण हा व्हिडिओ आहे दसऱ्या दिवशीचा, म्हणजेच कालचा जो व्हिडिओ होता तो थोडासाच शूट केला होता देवाला नैवेद्य दाखवण्यापुरताच, आणि नंतर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट दसऱ्या दिवशीचा व्हिडिओ शूट करायला घेतला आहे मी, कारण शिवानी नव्हती आणि व्हिडिओ करायला पण कुणी नव्हतं. त्यामुळे मग आता करायचं तर कसं करायचं, म्हणलं चला बघू आपल्याला जमतं का व्हिडिओ करायला. सारखं तर दुसऱ्यावर डिपेंड नाही राहू शकत, स्वतःचे कामं स्वतः कधीतरी करावे लागतील, नाहीतर दुसऱ्याच्या म्हणजे विश्वासावर आपण डिपेंड बसलो ना तर आपल्याला कंपल्सरी त्याची सवय लागून जाते आणि त्याची एकदा सवय लागली ना तर मग आपण काहीच करू शकत नाही, हातापाय गळाटून पडल्यासारखं राहावं लागतं. त्यामुळे म्हणलं चला शिवानी नाही तर आपण स्वतः तर करूच शकतो व्हिडिओ, त्यामुळे म्हणलं बघू चला ट्राय करायला काय हरकत आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ जो आहे तो मी स्वतःचे स्वतः एकत्र करून तुमच्यापर्यंत पाठवलेला आहे, कारण म्हणून मला एडिट करायला टाईम लागला, कारण स्वतः जेव्हा व्हिडिओ करतो ना तेव्हा खूप मोठे मोठे व्हिडिओ होतात, तर म्हणजे हातातलं काम सोडायचं जाऊन व्हिडिओला बघायचं, हातातलं काम सोडायचं जाऊन व्हिडिओ, असं तर नाही करता येतं.
दुसरे जेव्हा व्हिडिओ करते तर तेव्हा थोडं तिनं करणार, कट करणार, थोडं करणार, कट करणार, मग मला जास्त कष्ट घ्यावं लागत नाही. पण आता मी स्वतः करते, त्यामुळे मग मला ह्या व्हिडिओमध्ये खूप कष्ट घ्यावे लागले, म्हणून मी हा व्हिडिओ उशिरा पाठवते. आणि आधीच आमच्या वहिनीनं नाव ठेवलं आहे आमच्या व्हिडिओला की तुमचे व्हिडिओ कासवावर चालणारे आहेत, आणि खरंच आहे, आमचे <laughs> व्हिडिओ कासवावर चालणारे आहेत. कारण कासव बघा की सगळ्याच्या पाठीमागे असतो आणि खूप हळू चालतो, तसं आमचं आहे. सगळ्याचे व्हिडिओ सणाचे येऊन जातात आणि आमचा सगळ्याच्या मागं व्हिडिओ असतो, त्यामुळे त्यांनी नाव ठेवलं की तुमचे व्हिडिओ कासवावर बसून येतात, म्हणून आमचे <laughs> व्हिडिओ उशिरा येतात. तर असं खरं आहे ते, माझे व्हिडिओ उशिराच येतात. हा सुद्धा व्हिडिओ खरं तर तुम्हाला कालच आला असता. काल मी विचार केला तर दोन व्हिडिओ सोबतच पाठवू, पण मी अर्धा एडिट केला आणि अर्धा तसाच राहिला. आणि नंतर माझ्याकडून एक मिस्टेक झाली, मी गॅलरीतले सगळे व्हिडिओ डिलीट केले आणि त्याबरोबर ह्यातले पण कोणते कोणते व्हिडिओ डिलीट झाले, म्हणून ना हा व्हिडिओ जो आहे तो मला डबल एडिट करावा लागला, डबल एकत्र करावा लागला, डबल त्यातले व्हिडिओ डिलीट करू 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 15-16 मिनटाचा करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला एवढा उशीर झाला व्हिडिओला. तर असो, इथे आज पुरण वगैरे काय घातलं नव्हतं, कारण त्यांनी पोळी पाळलेली आहे, त्यामुळे त्यांना पोळी खायची नाही. आणि मी आणि काकू दोघीच होता, तर मला पण जास्त काही पोळीची आवड नाही आहे, त्यामुळे फक्त शेवायाची खीर, चपात्या, भात आणि आपली काहीतर वरण फिरण घालावा असा विचार केला होता. त्यामुळे मग इथं मी दूध खीर वगैरे करून घेतली आणि आता इथं भाजी बनवायला चालू आहे माझी. किती पण कामं केले ना घरातले, काहीतर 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 काम राहून जातं, तरी पण व्हिडिओ मोठा होता त्यासाठी मी थोडे थोडे व्हिडिओ पळवले तिथं. कारण आमचे दीर वारले तेव्हा सगळ्या जणांनी एक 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 काहीतरी आयटम पाळावे लागतात. तसं आमच्या मिस्टरांनी पण पोळी पाळली होती आणि तसं पण त्यांना ना शेवयाची खीर खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. त्यामुळे त्यांनी जेव्हा पण गाडीहून यायचं म्हणले की आम्ही शेवयाची खीर करून ठेवतो, कारण ते बोलतात की हॉटेलमध्ये त्यांना आवड असल्यामुळे हॉटेलमध्ये एक प्लेट जर घ्यायची म्हणजे ना एक वाटीभर, तर 150 रुपये 200 रुपये द्यावे लागतात असं ते सांगतात आम्हाला सारखं. म्हणलं चला आपलं घरचं असल्याच्या नंतर जरा वेगळंच असतं, त्यामुळे असं तर काय गाडीवरून सारखं येत नाहीत. पण आज येणार होते 4 वाजता गाडीवरून, 4-5 वाजणार होते त्यांना यायला, त्यामुळे मग त्यांनी यायच्या अगोदर मी स्वयंपाक वगैरे करून ठेवते. इथं एक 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 करस तो दिवस कसा जातो तर कळत नाही. आणि त्यातल्या त्यात पोरी हाताखाली नाहीत ना, त्यामुळे तर मला जास्तच उशीर होतो आहे. तर असो, मला ना एक कमेंट आली होती, मला त्या कमेंटचं उत्तर द्यायचं होतं खरं तर. तर त्या ताईने ना एवढी मोठी कमेंट केली होती ना, मला पहिल्यांदा एक कमेंट केली, कारण गेल्या वर्षीचा जो व्हिडिओ होता शिवानी एडिटर, तेव्हा शिवानी बोलत होती व्हिडिओवर, तेव्हाचा व्हिडिओ मला वाटतं त्या ताईच्या समोर गेला असेल. तर त्यांनी त्या व्हिडिओवर कमेंट केली होती की मम्मीच्या अंगात वारं येतं का, का तर मम्मी येडाईची खूप सेवा करते.
तर चला आता माझा स्वयंपाक झालाय, आता देवपूजा करायच्या, बाहेर सगळं उरकून घेतलंय मी आणि स्वयंपाक केला अगोदर, कारण फुलं काल सांगितले होते एका ताईला, तर त्या घेऊन येते म्हणल्या होत्या, पण त्या काही आल्याच नाही.
त्यांना व्हिडिओमध्ये दिसला असेल.
तर मला वाटलं फुलं आल्याच्या नंतर मग घट हलवू, देवपूजा करू, आज पंचामृतानं देव धुवावे लागतात, उशीर लागेल, त्यामुळे मग मी काहीच केलं नाही, अगोदर स्वयंपाकाचं उरकून घेतलं. तर अजून पण काही आलं नाही आता.
9 वाजल्या, त्यामुळे म्हणलं जाऊ दे आता देवपूजा करून घेऊ, आता किती वेळ वाट बघत बसणार आहे. तर आज घट हलवावा लागतो. आता घट वगैरे हलवायचा, घट खाली उतरून ठेवायचा आणि नंतर त्या जागेवर देवपूजा करायची. कारण आज जर देवपूजा केली तर मग पौर्णिमेपर्यंत देवा हलवायचे नसतात, देवी झोपलेली असते आता. त्यामुळे मग आता उशीर लागला असा देवपूजाला, म्हणून मी अगोदर स्वयंपाकाचं उरकून घेतलं. तर चला आता देवपूजा करून घेते मी.
तर इथे बघा देवपूजा चालू आहे, तोपर्यंत माझं बोलणं मगाचं अर्धं राहिलं होतं, तर ते मी कंप्लीट करून घेते अगोदर. तर त्या म्हणले की अंगात वारं येईल, तर मला त्या त्या ताईला एक सांगायचं आहे. मी तसं तर त्यांना कमेंटचं उत्तर पण दिलं होतं पर्सनली की माझ्या अंगात वारं वगैरे काही येत नाही, पण त्या बोलले की मला म्हणजे अजून डबल एक त्यांनी कमेंट केली मला त्याच म्हणजे माझ्या बोलण्याच्या नंतर. त्या बोलले की तुम्ही आराध्याच्या गाण्यात वगैरे बसल्याच्या नंतर तुम्हाला काही त्रास होत असेल समजा, म्हणजे आता बरेच तर त्यांना माहिती असेल की अंगात वारं यायच्या टायमाला काय काय होतं, तर तसं होत असेल काहीतरी तुम्हाला त्रास. तर मी म्हणले की मला काहीच होत नाही. आणि तुम्हाला खरं सांगू का ताई, माझ्यासाठी ना माझ्या हातावर येडाईची जी परडी आहे ती आली तर तीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. खरं तरी आमच्या मिस्टरांना आलेली आहे, पण गडी माणसं काय वागवत नाहीत, त्यामुळे बायकांनाच वागवावी लागते, म्हणून मीच जोगवा वगैरे मागते. पण ना अंगात वारं यावं असं माझी खरंच अपेक्षा नाही आहे, तसं काही नाही आहे. आणि मला जास्त करून आता कुठं नाही बोलत मी, देवीसाठी जे आहे ते खरंच बोलणार. मला आवड नाही आहे खरं तर, मला अंगात वारं नाही आलं तरी चालतं, पण आमची आई म्हणते मला की अंगात वारं आलेलं चांगलं असतं, हातावर परडी वागवायचं म्हणजे वारं तर पाहिजेच अंगामध्ये, पण मला नको आहे, कारण देवी माझ्याकडे आले हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तिने माझं आजपर्यंत एवढं चांगलं केलं आहे ना की मी शब्दात तर नाही सांगू शकत की माझं किती चांगलं झालं आहे. तर एक काळ असा होता की 100 रुपयासाठी सुद्धा बायकांना की माझ्यावर विश्वास ठेवत नव्हत्या की ह्यांची काय लायकी आहे की ह्या 100 रुपये नाही भरू शकत. इतकी माझी परिस्थिती नाजूक होती एका काळेला. पण आज त्याच येडेश्वरी देवीमुळे ना आज माझा इतका काळ बदलला आहे ना, तर मी नाही सांगू शकत शब्दामध्ये. त्यामुळे ना मी तिच्याकडून अजून काहीच अपेक्षा करणार नाही की तिने माझ्या अंगात यावं, माझ्या अंगात वारं यावं, असं तसं माझी काहीच अपेक्षा नाही आहे. आणि मला आवड पण नाही खरं तर, पण आल्याच्या नंतरच काही करू शकत नाही आपण, नाही अडवू शकत त्याला आल्याच्या नंतरच. पण बघू आता जेव्हा येईल तेव्हा येईल. पण कसं असतं ना, जेव्हा ज्याला आवड असते तर त्याच्याकडे देवी कधीच जात नाही, आणि ज्याला आवड नाही तर त्याच्याकडे देवी जाते असं म्हणतात. पण बघू आता देवीला जेव्हा यायचं आहे तेव्हा येईल, पण माझी तर तशी काही अपेक्षा नाही आहे. त्यामुळे तर त्या ताईने मला हे पण विचारलं की तुम्हाला आवड आहे का म्हणून, तर मला आवड नाही, खरंच नाही ताई मला आवड. मी वागवते, सेवा करते, सगळं करते, जोगवा मागते, मला सगळं सगळं देवीचं करायला आवडतं, पण अंगात वारं आलेलं आवडत नाही. पण आल्याच्या नंतर काहीच करू शकत नाही. जेव्हा पण येईल तर तेव्हा मी अडवू नाही शकणार, अगर थांबवू पण नाही शकणार. मला ते घ्यावं तर लागेलच आल्याच्या नंतर, पण सध्या नाही आहे तो त्याच्यामुळे ना जोपर्यंत नाही तोपर्यंत राहायचं, म्हणजे जेव्हा येईल तर तेव्हा बघता येईल. तर असं चला, तुमच्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल की माझ्या अंगात वारं काय येत नाही. तसं तर आणायचं म्हणल्यावर आमची आई तर ना एका पायावर आणू शकते, पण मीच थोडं टाळते, मागं मागं बघते मीच थोडं. आमची आई मागंच म्हणली होती की तुझ्या अंगात वारं यायचं असेल तर मला सांग, मी कसं येत नाही ते बघते म्हणून. पण मी म्हणले की नको नको, मला जे आहे ते माझ्यासाठी छान आहे म्हणून. तर असं बोलत बोलत माझी देवपूजा वगैरे सगळी झाली. इथं मी घट हलवला होता, तिथं आई राजा उद उदचा उद्गार पण गाजवला होता. तिथलंसुद्धा मी बोलणं नाही घेतलं. आता बोलण्या बोलण्यामध्ये व्हिडिओ पुढे निघून गेला, त्यामुळे मग मी तिथलं पण नाही घेतलं, आवाज कट केला. पण असं जाऊ द्या. आणि घट कधी पण ना जिकडून उत्तरे साईड आहे तर तिकडून घट हलवावा. आपल्या आईचा म्हणजे तिचं नावाचा उद्गार वाजवून जो आपला घट आहे तो उत्तरेच्या साईडनं म्हणजे हलवायचा घट असतो.
बघा, चहा शिजायला लागलाय माझा. चहाचा टाइम झाला आहे आता. कसं दिसतंय कपाळ माझं, एवढं मोठं कपाळ, पाच बोट बसतात पाच. किती मोठं कपाळ दिसते बाबा.
तर असं म्हणतात ना, मला सगळे बरेच म्हणायचे की तुमचं कपाळ मोठं आहे तर तुमचं भाग्य चांगलं आहे, भाग्य. कारण खूप जण म्हणतात की ज्यांचं कपाळ मोठं असतं ना ते खूप भाग्यवान असतं. पण मला आतापर्यंत असं वाटतच नव्हतं की मी खरंच भाग्याची आहे का, मी या भाग्याची नाही आहे, मी अपशकुनी आहे असं मला स्वतःलाच वाटायचं. कारण माझी कंडिशनच अशी होती की मी स्वतःला खूप दोष द्यायची की माझ्यातच काहीतरी चुकी आहे, मीच योग्यतेची नाही आहे असं वाटायचं मला खूप लई वेळेस. पण मला आत्ता अनुभव यायला लागला आहे की मोठ्या कपाळाचे पण माणसं पुढे चालून, काही काळ असतो माणसाचा वाईट, की ते प्रत्येकाला कोणालाच चुकलेलं नाही आहे. त्या काळामध्ये माणसाला सगळ्याला सहन करावंच लागतं. आपले पण काहीतरी कर्म असतात, ते कर्म आपल्याला फेडावे लागतात ह्या रूपामध्येच. पण कोणाला ना पहिल्यांदा भोगावं लागतं, कोणाला नंतर भोगावं लागतं, पण आम्ही पहिल्यांदाच भोगून घेतलं, त्यामुळे ते एक माझ्यासाठी चांगली गोष्ट झाली. आणि आत्ता माझे चांगले दिवस आले, त्यामुळे आता मला वाटतं की माझं कपाळ आहे ते खरंच भाग्याचं आहे असं वाटतं मला. तरी तर 4चा टाईम झाला होता, मी चहा वगैरे करून घेतला 4 वाजताचा. मिस्टरांची वाट बघितली, आता येतील मग येतील म्हणून, तर ते काही आलेच नाहीत. त्यामुळे आमच्या आम्ही चहा वगैरे केला, भांडे वगैरे काही थोडेफार होते तर ते पालथे वगैरे घातले सगळे जिथले तिथे. कारण शिवानी असली ना तर संध्याकाळचं सगळं काम तिच्याकडे असतं, माझ्याकडे काहीच नसतं. मी फक्त शिलाई मशीनवर बसलेली असते फक्त. पण आज शिवानी नाही, त्यामुळे मग मला सगळे कामं मलाच करावे लागले. किती बी नाही म्हणलं ना, पोरींची आठवण आली, काम पडलं ना मग पोरींची आठवण येते. <laughs> तर असो, मला ना अजून एक कमेंट आली, मला त्याचं एक उत्तर द्यायचं होतं वॉलपेपरविषयीच. मला त्या ताईनं सांगितलं होतं की मला वॉलपेपर घ्यायचा आहे आणि मला लिंक पाठवा, पण मी त्यांना लिंक काही पाठवली नाही आहे. फक्त असंच तोंडानं सांगितलं होतं की मीशोवर तुम्ही टाईप करा, तुम्हाला जसला पाहिजे तसला वॉलपेपर मिळेल म्हणून. पण ते वॉलपेपरविषयीच मला एक सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा भिंतीवर वॉलपेपर बसवताना की तुमच्या जिथं तुम्ही गॅस ठेवता तर त्या समोरच्या भिंतीत तुम्हाला बसवायचे आहे, तर तिथं ना कमीत कमी त्या भिंतीमध्ये आणि तुमच्या गॅसमध्ये 1 ते 1.5 इटाचा तरी अंतर पाहिजे, नाहीतर तो वॉलपेपर पूर्ण जळून जातो आणि एवढा बेकार दिसतो ना तो. नंतर नंतर नवीन नवीन आपण करतो प्रयत्न की वॉलपेपर आपल्या गॅसनं जळू नये, जळू नये म्हणून, पण नंतर नंतर लक्षात राहत नाही. मग आपला गॅस जो आहे तो चिटकतो भिंतीला, मग ते वॉलपेपर. त्यामुळे ना जरी तुम्ही वॉलपेपर घेतला ना तरी थोडासा अंतर ठेवून वॉलपेपर लावा, जास्त गॅस चिटकू नका, म्हणजे तुमचं वॉलपेपर चांगला राहील.
ते सगळं पण आता हे मला करावं लागायला लागलं. ते आता काय करणार आता. काय म्हणून आणले होते थोडेसेच फुलं, अर्धा किलो. दरवाजाला केलं एक, बाकी कुठे वरी फक्त एक केलं, बाकी नाही कुठे केलेलं.
तर बघा, मिस्टर 4 वाजता आले होते. तर आल्यावर जेवण वगैरे केलं त्यांनी, चहा घेतला आणि बाहेर निघून गेले. आणि नंतर मी देवापाशी कशाला तर गेले होते, तर तेव्हा मला ही डब्बी दिसली. अरेकडे मला ह्या डब्बीमध्ये काय आहे काय आहे, तर उघडून बघितलं तर काय सोन्याचे मणी. कारण माझ्या आयुष्यातलं पहिलं गिफ्ट आहे की माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी आणलं ह्यावेळेस. आजपर्यंत ना त्यांनी कधी 10 रुपयाचीच सुद्धा वस्तू कधी खरेदी केली नव्हती गिफ्ट म्हणून. तर आज ना खरंच मला खूप म्हणजे खूप नवल वाटत होतं की त्यांनी कसं काय सोनं खरेदी करून आणलं माझ्यासाठी. आजच्या दिवशी म्हणजे आपट्याचे पानं जे असतात तर ते सोनं म्हणून द्यायची परंपरा आहे आपल्यात पहिल्यापासून. एका राजाने रिअल सोनं वाटलं होतं, मग लोकांना नंतर नंतर ते शक्य झालं नाही, त्यामुळे ते आपट्याचे पानं वाटायचे निघाले. असं मी ऐकलं आहे कुठंतरी, कुठं ऐकलं आहे माझ्या आता लक्षात येत नाही आहे, पण मी ऐकलं आहे कुठंतरी. पण मी स्वप्नातसुद्धा कधी विचार केला नव्हता की मला कधीतरी हे रिअल सोनं येईल दसऱ्या दिवशी. भले तुम्हाला वाटतं असेल की आता नुसते बघायला गेलं अर्धा ग्रामचे मणी आणलेत आणि ह्यांना कितीतरी अप्रूप वाटायला लागले, पण कसं असतं ना, ज्यांना जास्त पगार आहे, ज्यांना जास्त इस्टेट आहे, त्याच्यासाठी काहीच पॉसिबल नसतं. त्याच्यासाठी गळ्यातला हार आणला समजा, कानातलं आणलं तर त्याच्यासाठी काही मोठी गोष्ट नसते. पण जिथं एखादा माणूस 10-15 हजारावर लोकाच्या घरी नोकरी करतो, नोकरी करतो, तर त्याच्यातून सुद्धा आपल्याला अर्धा ग्राम सोनं जेव्हा आणतो घर भागवत भागवत, तर तेव्हा त्याची किंमत काय असते की ज्या बायकोला मिळाले ना तर तिलाच त्याची किंमत खरी तर कळते. तसं माझ्या आयुष्यात आज पहिल्यांदा झालं होतं की मला आयुष्यात कधीच वाटलं नव्हतं की माझ्या आयुष्यात पण हा क्षण येईल कधीतरी. तर त्यांना मला विश्वास नाही वाटत होता की माझ्यासाठी आणलं आहे का खरंच म्हणून. त्यांना म्हणलं तुम्ही कसं काय आणलं, कसं काय आणलं, खूप विचारलं. तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तू खूप वेळेस बोलली होती की दसऱ्याला आपले लक्ष्मीपूजनाला सोनं खरेदी केलेलं चांगलं असतं, चांगलं असतं. मी खूप वेळेस ऐकलं होतं, पण माझ्यानं कधी शक्य झालं नाही, आज शक्य झालं, त्यामुळे मग घेऊन आलो आहे. तर त्यांचं ते बोलणं ऐकून ना अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. कारण म्हणजे आपल्या बोलण्याचा कधीतरी नवरा पण विचार करतो का बोलण्याचा, याचा मला विश्वास नव्हता आतापर्यंत. पण मला आज फर्स्ट टाईम विश्वास आला की नवरे पण आपला विचार करतात कुठंतरी, असं वाटलं मला. माझ्यासाठी जगातलं सगळ्यात बेस्ट गिफ्ट होतं. तसं तर मला मण्याची सहसा काही गरज नव्हती, कारण गंठण आहे ऑलरेडी, वरी मणी मंगळसूत्र आहे, त्याच्यामुळे त्याच्यात मणी वगैरे वाढवायची काय माझी अपेक्षा पण नव्हती, इच्छा पण नव्हती. पण त्यांनी कधी नाही ते आणलेत, त्यामुळे मग मी त्यांना काहीच बोलले नाही. घेतले आणि तसे ठेवले घरामध्ये, कारण गिफ्ट ते गिफ्ट असतं. कारण त्यांनी पण खूप विचार करून आणलेलं असतं. त्यांना पण वाटलं असेल मनात कुठेतरी की आपण एवढे थोडे मणी नेतो आहे, कसं नेऊ, काय करू, हे तिला आवडेल का नाही, असं होईल का नाही. किती दिवसापासून त्यांनी विचार केला असेल गिफ्ट घेण्यासाठी, तेव्हा कुठं तर ते गिफ्ट आणलं होतं. त्यांच्या खरं तर मोठं आणायची इच्छा होती, पण तेवढं पैसे चार्जेस झाले नाही, त्यामुळे त्यांनी तेवढं आणलं. पण ते सुद्धा माझ्यासाठी खूप मोठी म्हणजे मोठी गोष्ट होती माझ्यासाठी, कारण त्या गिफ्टच्या मागटल्या त्या माणसाच्या जी भावना आहेत ना, ती भावना एवढ्या नाजूक असतात ना की त्यांनी खूप विचार करून ते गिफ्ट आपल्यासाठी आणलेलं असतं की हे आवडेल का नाही, असं होईल का नाही, ह्याला पैसे घातले तर इकडं पैसे कमी पडतील का, ह्याला घातले तिकडं पैसे कमी पडतील का, मग ह्यातून चिकाटी करून त्यातून चिकाटी करून चार पैसे गोळा केलेले असतात, मग त्यातूनच ते आपल्यासाठी गिफ्ट आणलेलं असतं. त्यामुळे सरप्राईज जेव्हा भेटतं ना, तर तेव्हा काय होतं, तर हे मला फर्स्ट टाईम अनुभव आला आहे की काय वाटतं गिफ्ट एखाद्याकडून मिळाल्याच्या नंतर. तर असो, जाऊ द्या. मी आता आज एवढी भाविक झाले ना हा व्हिडिओ शूट करताना, मला सुचतच नव्हतं की मी नेमकं व्हिडिओमध्ये काय बोलू काय नाही बोलू असं. तर असं जाऊ द्या, आता आला आयुष्य म्हणजे माझ्या पण आयुष्यामध्ये हा क्षण रिअल सोनं मिळण्याचा दसऱ्या दिवशी. तर असं चला, इथं माझी मशीनची पूजा वगैरे चालू आहे. शूट करायला कोणी नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ लांब, मोबाईल लांब ठेवूनच ह्यावेळेस शूट केलं होते सगळेच, त्यामुळे मला जास्त बोलण्यात आलं. तर इथे गजलक्ष्मी होते दोन, तर तेच इकडे इकडे मी मांडले आणि एक फुलाचा हार घातला. आणि नंतर जे आपलं घट बसवलेलं होतं तर त्याच्यावर घटाचं थोडंसं काढलं आणि मग ते पण इथं आपल्या ह्याच्यावर ठेवलं मी. आणि इथे ना जेव्हा माणसं शिलंगण खेळून येतात ना, तर तेव्हा त्यांना ओवाळायचं असतं. आपण ओवाळलो, साखर दिलो आणि दिलो ना, तर नंतर ते आपल्या ताटात तर ते आपट्याचे पानं म्हणजे सोनं टाकतात ताटामध्ये. तशी आमच्याकडं पद्धत आहे, लातूरला तशी पद्धत नाही आहे, पण इकडं पद्धत आहे तशी. मी जेव्हा लातूरला राहत होते ना, तेव्हा मला काहीच माहीत नव्हतं, पण मांडव्यात आल्यापासून एक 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 पद्धती माहिती व्हायला लागल्या.
पुढे द्या, पुढे द्या.
तर इथे बघा, ही आमच्या शेजारची माधुरी. त्या दिवशी म्हणलं होतं मी तुम्हाला माधुरीला बोलून नाव घ्यायला लावायचं आहे, पण ती आता नुसतं फोटो काढायचा तेवढी लाज असते. ती बघितलं तुम्ही किती घोंगट घेतला आहे तिनं. तर व्हिडिओ तर कसा करू देणार होती. तर असं चला, आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट.